उरण तालुक्यामध्ये प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. ठिकठिकाणी ध्वजारोहण करून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. तर तालुक्याचे प्रमुख स्थान असणाऱ्या तहसील कार्यालयाच्या प्रांगणात तहसीलदार उद्धव कदम यांच्या हस्ते ध्वजारोहण करून सलामी देण्यात आली. यावेळी पोलिसांकडून संचलन करण्यात आले. तर ध्वजवंदनासाठी राजकीय नेते, महिला, स्वातंत्र्य सैनिक, सामाजिक कार्यकर्ते, पोलीस, पत्रकार, शालेय विद्यार्थी, नागरिक उपस्थित होते.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.